नमस्कार. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. दुर्गादेवीचं सातवं स्वरूप आहे देवी कालरात्री. कालरात्री देवीचं रूप दिसायला अत्यंत भयंकर आहे. तिचा रंग काळा आहे, डोक्यावरचे केस विस्कटलेले आहेत, गळ्यात चकाकणारी माळ आहे आणि तिचे दोन्ही डोळे ब्रह्मांडासारखे गोल आणि चमकदार आहेत. तिच्या प्रत्येक श्वासातून अग्नीच्या प्रचंड ज्वाला निघतात. तिचं रूप असं असूनही ती नेहमी शुभ फळं देते, म्हणून तिला शुभंकारी नावाने सुद्धा ओळखलं जातं. दुर्गादेवीने हे स्वरूप रक्तबीज नावाच्या असुराचा संहार करण्यासाठी धारण केलं होतं अशी मान्यता आहे. रक्तबीज नावाच्या एका दैत्याने ब्रह्मदेवांची तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेतलं. त्याला ब्रह्मदेवानं असा वर दिला की त्याच्या शरीरातून जमिनीवर पडणाऱ्या रक्ताच्या थेंबातून त्याच्यासारखे आणखी रक्तबीज तयार होतील. वर मिळाल्यावर रक्तबीज दैत्याने देवांवर हल्ला करायला सुरुवात केली. त्याला मिळालेल्या वरामुळे कुठल्याच देवाला त्याचा पराभव करता आला नाही. घाबरलेल्या देवदेवता भगवान शंकराला शरण गेले. यावर भगवान शंकरांनी सगळ्या देवी देवतांना सांगितलं की फक्त माता पार्वतीच रक्तबीजाचा संहार करू शकते, म्हणून सगळ्यांनी पार्वतीची प्रार्थना केली. रक्तबीजाला संपवण्यासाठी पार्वतीने कालरात्री देवीचं स्वरूप धारण केलं. कालरात्री देवी आणि रक्तबीज यांच्यामध्ये युद्ध सुरू होतं, पण त्याच्या रक्ताच्या थेंबातून निर्माण होणाऱ्या नवीन राक्षसामुळे त्याचा पराभव मात्र होत नव्हता. मग कालरात्री देवीने एक योजना आखली. तिने रक्तबीजावर हल्ला चढवला, पण त्याच्या रक्ताच्या थेंबाचा जमिनीला स्पर्श होण्याआधीच ते पिऊन टाकायला सुरुवात केली. त्यामुळे आणखी रक्तबीज तयार झाले नाहीत आणि देवीने त्याचा वध केला. कालरात्री देवीचे वाहन गाढव आहे आणि तिला चार हात आहेत. तिच्या एका हातात तलवार तर दुसऱ्या हातात वज्र आहे. तिचे उरलेले दोन हात मुद्रांमध्ये आहेत. काही कथांच्या अनुसार एका हाताची अभय मुद्रा आहे जी तिच्या निर्भयतेचे प्रतीक आहे आणि दुसऱ्या हाताची वरद मुद्रा आहे जे परोपकाराचं प्रतीक आहे. कालरात्री देवी दुर्गा देवीच्या उग्र ऊर्जेचं रूप आहे. तिचे भयानक स्वरूप मानवी चेतनेतून भ्रम, अहंकार आणि अंधकार दूर करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या शक्तीचं प्रतिनिधित्व करतं. कालरात्री देवीची पूजा करताना साधकाचं मन सहार चक्रात स्थिर झालेलं असतं. या चक्रात स्थिरावल्यामुळे साधकासाठी ब्रह्मांडाच्या समस्त सिद्धींचे दरवाजे उघडू लागतात, ज्यामुळे साधकाची सगळी पापं नष्ट होऊन देवीच्या साक्षात्कारापासून मिळणाऱ्या पुण्याचा तो भागीदार बनतो.
Smrutigandha निर्मित आणि पुना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमधील आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. तसंच आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हाला ही कालरात्री देवीची गोष्ट माहिती होती का हेही आम्हाला जरूर कळवा. आजच्या भागात इथेच रजा घेते. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.